की बैलगाडी मालकांनी मैदानावर जाताना छकडीची कोणती कोणती काळजी घ्यावी, कारण त्यामुळे अपघात टाळतील. तर ह्या क्षेत्रात जेवढं फॉर्च्युनरला किंमत नाही तेवढी छकड्याला किंमत आहे.
तेवढं छकड्याला किंमत
गाडा मालक की ती छकडं बदलत नाही, ती ती टायर बदलणार, ती सगळ्या गोष्टी बदलणार.
हो. मेंटेनन्स करून घेतात.
का त्याचं कारण काय असू शकतं? मित्रांनो, आपण उभे आहे नातेपुते, जे शिंगणापूर वरून जो रोड येतो आणि घाटाच्या थोडं पुढं आल्यानंतर आणि ह्या साईडला नातेपुत्याला जातो मित्रांनो रोड. त्या रोडच्या बाजूलाच श्री शांती फॅब्रिकेटर्स व लोखंड या बैलगाडी शर्यती छकडं मित्रांनो. त्या बैलगाडी शर्यतीतील छकड्याला एवढं किंवा बैलगाडी फॉर्च्युनरला जेवढं महत्व नाही तेवढं त्या बैलगाडीच्या छकडीला महत्व आहे. आणि या छकडीची शाखा इथं नातेपुत्यात चालू केली नवीन मित्रांनो, श्री शांती फॅब्रिकेशनवाल्यांनी. आणि आज त्यांची बाईट घेण्यासाठी आपण आलोय. बघू शकता, रिंगी किंवा साधं छकडं सगळ्या इथं सगळ्या प्रकारचे छकडं इथं अवेलेबल आहेत. चला आपण त्यांची मुलाखत घेऊ. तर मित्रांनो बघा, आपण आलोय नातेपुत्यात आणि नमस्कार, तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव वर्धमान राजकुमार बागणे.
बर, आता मला सांगा, तुमच्या श्री शांती फॅब्रिकेशनच्या किती शाखा आहेत? आता ही कितवी शाखा आहे?
ही आता तिसरी शाखा.
तिसरी शाखा.
पहिली नांद्रे, जिथं उत्पादन होतं ते, दुसरी शिरवळ आणि तिसरी नातेपुते, तालुका माळशिरस.
हा. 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 बरं, आता मला सांगा, नातेपुत्यात इथं जे शाखा निर्माण करायचं म्हणजे हेतू काय, की जेणेकरून म्हणजे बैलगाडी मालकांना तिकडं लांब जायला लागतंय मग.
कसं होतं, हे नातेपुते माळशिरस तालुक्यापासून 90 किलोमीटर शिरवळ आणि 130 किलोमीटर नांद्रे.
हम्म. हम्म.
इथल्या गिरायकांची गैरसोय होते, म्हणजे कसं दांडी मोडली, जोकाड मोडलं, अंतर बरंचसं पडतं.
हम्म.
त्यामुळं माळशिरस तालुक्यातल्या गिरायकांच्या सोयीसाठी आपण नातेपुते इथे चालू करतो.
हम्म. आणि जे तुमचं हे जे ठिकाण आहे ते आता मला सांगा, इथं यायला मार्ग कुठलं कुठं?
इथं यायला मार्ग फलटणपासून 30 किलोमीटर, आपलं विटा मायणी दहिवडीपासून 60 किलोमीटर, माळशिरसपासून 10 किलोमीटर, म्हणजे मध्यवर्ती ठिकाण आहे.
हम्म. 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 म्हणजे शिंगणापूर रोडनं सरळ आल्यानंतर
शिंगणापूरवरून सरळ आले ना, जिथे घाट संपतो तिथे शिंगणापूर पाटी म्हणून हा पॉईंट आहे.
बर, आता मला सांगा किती प्रकारचे छकडे आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आता साईजमध्ये 3 प्रकार येतात.
हम्म.
एक 1.5 फुटीसाठी येते, 2 फुटीसाठी येते आणि 2.5 फुटीसाठी येते.
बर.
त्यामध्ये तुम्ही साधा म्हणजे जो पूर्वीपासून चालत आलाय तो, आणि आता नवीनमध्ये बेरिंगमध्ये ट्यूबलेस टायर आणि साधा टायर असे 2 प्रकार येतात.
हम्म.
प्रत्येक साईजमध्ये हे 2 प्रकार अवेलेबल आहेत.
आता मला सांगा, टिकायला म्हटलं बघा, टिकायला म्हटलं तर सगळ्यात चांगला कुठला?
टिकायला म्हणलं तर बुशिंगच, जे साधा छकडा पहिल्यापासून जो चालत आलाय.
पहिल्यापासून जी चालत आला ती. आता पळायला काय फरक पडतो साध्या तर बेरिंग मध्ये?
पायाला दोन्ही सारखेच आहेत.
बेरिंगमध्ये थोडंसं बैलांना वडायला सोपं जातं.
हा, बेरिंग मध्ये थोडं
बैलांना वडायला सोपं जातं, छकडं ढाळत चालतं.
छकड्याचा डाळ. पण नाही, थोडं म्हणजे तरी पण मला सांगा, म्हणजे बैलगाडी मालकांना मला हे सांगायचं आहे की मित्रांनो, कसं होतं, नवीन युगानुसार जेवढं चांगलं ॲडव्हान्स पण कधी कधी ही जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे.
ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे बेरिंग चालू आहे आता. हा, मेंटेनन्स कसं आहे बेरिंगमध्ये, कसं आहे, तो मेंटेनन्स रेग्युलर करायला लागणार त्याला.
कधी कधी मेंटेनन्स आहे त्याला.
मेंटेनन्स हे रेग्युलर करायला लागणार.
बर.
म्हणजे बैलाची जशी काळजी घेतो तसंच छकड्याची काळजी घ्यायला पाहिजे.
हा, सगळ्यात महत्वाची ती गोष्ट आहे.
ते आहे.
आती तटीचे लढतील मला सांगा, आपण बेरिंगचं कसं ऐकेल, आती तटीचं लढतील?
बेरिंगला बैलाच्या स्पीड जेवढं लागेल तेवढे छकडे ढाळतच चालणार, म्हणजे बैलाला अगदी वडायला सोपं जाणार.
हा, आती तटीला.
हा, अतितटीला सोपं जाणार.
मला सांग आता, बेरिंग मध्ये साधा टायर एक येतोय आणि ट्यूबलेस एक येतोय, त्या दोन्हीत काय फरक आहे?
ट्यूबलेस टायर एक, हा. साधा टायरला थोडंसं वजन जास्त असतं, ट्यूबलेस टायर हे एकदम लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट आहे.
एकदम लाईट वेट. साधा किती किलो येतोय?
तसं आता किलो सांगता येत नाही, प्रत्येक टायर हा साईज वाईज वेगवेगळे किलो
नाही, साधा चकडा जे आपला साधा जो आहे, हा, आणि बेरिंग मध्ये किती?
35 किलोपर्यंत छकडे जातच. बेरिंगला एक 2-3 किलोचा फरक पडतो, कमी येतो बेरिंगचा, ट्यूबलेस टायर कमी येतं.
थोडं कमी येतं, पण ते डहायला कुठलं सोपं पडते? बेरिंग.
ट्यूबलेस टायर बेरिंगचं.
बेरिंग. तर मला सांगा आता, काय आहे या म्हणजे छकड्याची साध्याची किंमत किती आहे?
साधा छकडा 11,000 रुपये.
11,000 रुपये.
हा, बेरिंगमध्ये तुम्ही कुठलाही घ्या, साधा घ्या किंवा ट्यूबलेस घ्या, 14,000 रुपये.
बर. आता म्हणजे बेरिंग मध्ये किती मेंटेनन्स आहे किंवा काय अंदाजे?
मेंटेनन्स हे तुम्ही घरीही करू शकता, त्याला काय आमच्याकडे आणलंच पाहिजे असं काही नाही. फक्त त्याला बेरिंग हे बदलायला लागतात, बेरिंग स्वच्छ ठेवायला लागतं, धूळ वगैरे बसून चालत नाही त्याच्यावर, हे काळजी घ्यायला लागतं.
बर. आता छकड्यात म्हणजे आता छकड्याबरोबर आता म्हणजे आपण म्हणजे काय काय येतंय आता सध्याला?
आपण छकड्याबरोबर फक्त जोटं देतो.
जोट म्हणजे परत ते
हां, एटान वगैरे हे तुमचं तुम्हाला घालावं लागतं, गिरायकालाही घालायला लागतं.
एटन वगैरे बैलगाडी माल गिरायकाला. आता मला सांगा, नांद्र्याच्या शाखेचं वैशिष्ट्य काय आहे? तुमचं एक वैशिष्ट्य, वेगळं वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य काय, क्वालिटीला आम्ही जास्त प्रेफरन्स देतो.
ह्या क्षेत्रात जर टिकून राहायचं म्हटलं तर
क्वालिटी महत्त्व आहे, क्वालिटी महत्त्वाची आहे.
क्वालिटीच महत्वाची सगळ्यांना. बर. आता अनेक लोकांचं तुम्हाला फोन येत असतील किंवा काय लोकांचं म्हणजे ज्या चक्र घेऊन गेल्यानंतर परत पण गिरायक कधी येतं त्यावेळेस त्यांच्याकडून काय म्हणणं येतं किंवा बाबा काय चक्र चांगला आहे वगैरे काय?
आता कसं आहे, आपण क्वांटिटीवर सेलिंग करतो, क्वालिटी असल्यामुळे क्वांटिटीवर सेलिंग होतं, त्यामुळं गिरायक हे आवर्जून आपल्याला प्राधान्य देतं.
तुमचं चकडा तर कुठं कुठं जातात महाराष्ट्रात?
संपूर्ण महाराष्ट्रात आपलं सेलिंग आहे, संपूर्ण महाराष्ट्रात, विदर्भ, मराठवाडा, नाशिक साईड, पुणे, मुंबई, आपलं हे सोलापूर जिल्हा,
हा, मला सांगा, आता महाराष्ट्रात तुम्ही म्हणताय प्रत्येक भागाचा एक छकड्याची पद्धत वेगळी आहे.
होय.
जसं आपल्या छकडी शर्यतीत म्हणजे 7-10 फेऱ्याच्या मैदानात काय आहे, म्हणजे शनाला छकडा लागतो आपला बेरिंग किंवा साधा?
सातारा छकडा लागतो.
सातारा छकडा. आता नाशिक छकडा, ही छकडा?
हा, नाशिक छकडाही आपण ऑर्डर वाईज बनवतो. म्हणजे ऑर्डर असेल, गिरायकाची मागणी असेल तर नाशिक छकडाही देतो आपण.
नाशिक छकडा पण बनवतो.
बनवतो.
आता मला सांगा,
नाशिक छकडा फक्त आपला लोखंडात असतो, लाकडात नाही बनवत.
लाकडात छकडा, लाकडी जी छकडा बनवते ती किंवा बेरिंग, बेरिंगी म्हणते ती किंवा रिंगी म्हणते ती.
हा, रिंगी.
जी रिंगी ती ती खरोखर आपल्या छकड्यापेक्षा जास्त पळते, ही खरं आहे का?
पळते नाही, त्याचं वजन कमी असतं. पळायला दोन्ही छकडे सेमच असतं, वजन कमी असतं.
फक्त ढाळतं जरा चांगलं.
हा, जास्त झालं.
पण ते जेवढं ती ढाळतं, वजन जेवढं कमी आहे तेवढं अडचण पण येऊ शकते ना.
हा, गाडी जंप मारते ना, ड्रायव्हरला धोका असतो, जेवढं कमी वजन तेवढं.
हा, म्हणजे बैलांना बघा मित्रांनो, एका बाजून आपण विजयाच्या दिशेनं जातो, पण एखाद्या वेळेस ड्रायव्हरला जर आपल्या काय झालं तर त्या बिचाराला बघायला कोण नाही. सगळ्यात महत्वाचं तुम्ही जर तुमच्या यानं जर म्हटलं तर
जितकं वजन कमी तितकं छकडा जंप होणार, तेवढं ड्रायव्हरला अनबॅलन्स होणार, ड्रायव्हर अनबॅलन्स होणार, त्यामुळे छकड्याला वजनही पाहिजे.
म्हणजे साध्या छकड्याला सगळ्यात तुम्ही जर किंमत जास्त साध्या छकड्याला देणार, म्हणजे अडचण नाही कुठली, म्हणजे किती म्हणजे
हा, अडचण कुठली नाही. छकड्याचा बॅलन्स राहतो, सातारा छकडीला हा बॅलन्स राहतो छकड्याला, आणि वजन असल्यामुळे ड्रायव्हरला धोका कमी असतो यामुळे.
मला सांगा, अनेक लोक महाराष्ट्रातली बघितली मोठी गाड्या मला की ती छकडं बदलत नाही, ती टायर बदलणार, ती सगळ्या गोष्टी बदलणार, का त्याचं कारण काय असू शकतं?
हो, मेंटेनन्स करून घेतात. काय प्रत्येकाचा हेतू काय असेल ते आपण सांगू शकत नाही.
हा
एखाद्याला लक लागलेलं असतं छकडं, त्यामुळे ते जुना छकडा रिपेअर करून वापरतात.
हा, जुना छकडा फक्त सगळं बदलू शकते, पण काय बदलत नाही, फक्त लोखंड जे आहे तीच लोखंड.
हा, सगळं बदलतात, पण लोखंड बदलत नाही. नाही, हा हा,
आता महाराष्ट्रात अनेक बैल आहेत मित्रांनो, त्यांचा जर छकडा बघितला तर एवढा जाड आहे की दोन माणसाला उचलत नाही, पण तोच छकडा उचल, तीच छकडा म्हणजे ती एक म्हणजे आपण म्हणतो ना बाबा गाडी माझी लकी लागली, तसं ह्या क्षेत्रात जेवढं फॉर्च्युनरला किंमत नाही तेवढी छकड्याला किंमत आहे.
तेवढं छकड्याला किंमत आहे.
ही माणसं म्हणजे बघा गाडी फॉर्च्युनर बदल दिली, त्याच्या गाड्या बदल दिली, पण छकडं बदलत नाही.
छकडं नाही बदलत.
त्याचं टायर बदलणार पण छकडं बदलणार नाही. असं कधी झालं का हो की म्हणजे छकडं घेतलंय, एखादा गिरायकाचा फोन येतो की बाबा आजच छकडं आणलं आणि आजच गुलाल झालं, असं कधी झालंय?
आणि आजच गोलाल झाला, आज बरोबर भरपूर झाले.
किती लोकांचा असं फोन आला तुम्हाला?
काय अनकाउंटेबल, खरंच आहे.
अनेक, खरं मग ज्या दिवशी छकडं नेईल त्या दिवशी
त्या दिवशी अहो मैदानाला भरून जाताना भरून नेते चकडा, संध्याकाळी फोन येते गुलाल झालाय म्हणून.
हा, ह्या गोष्टी असते मित्रांनो. तर मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्रात किंवा ह्या बैलगाडी शर्यतीत तुमची करोडची रेंज रोवर जरी असली किंवा तुमची BMW असू द्या, त्याला जेवढी किंमत नाही तेवढी ह्या छकडीला किंमत आहे. आणि छकडी कधी कुणाला मोठं बनवील ती सांगता येत नाही. आणि छकडी ही महाराष्ट्रातली म्हणजे सातारा छकडीला जास्त किंमत दिली जाते आता आता सध्याला तर. आता अनेक
कसं आहे माहिती आहे का, त्रिकूट म्हणतो ना आपण, दोन बैलांनी एक छकडी, हे त्रिकूट आहे. तिन्ही फिट पाहिजे.
बैल जेवढी चांगली पाहिजे चांगली
तेवढी छकडी पाहिजे. आणि
आता मला एक सांगा तुम्ही की बैलगाडी मालकांनी मैदानावर जाताना छकडीची कोणती कोणती काळजी घ्यावी, कारण त्यामुळे अपघात टाळतील, म्हणजे अपघात होणार नाही.
पहिली गोष्ट, दांडीला 6 नट असतात, ती 6 नट
चेक करायची.
आपले ॲक्सेलला एक नट असतो, त्याच्या पुण्या ऑइल आणि दांड्या तिन्ही चांगल्या आहेत का, ह्या एवढ्या गोष्टी बघितल्या पाहिजे.
बर. आणि मित्रांनो बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज तुम्ही येता म्हणजे छकडा आवळलाय का नाही आवळलाय ते बघत नाही, डायरेक्ट नेणार. पण त्या बिचाऱ्या ड्रायव्हरला त्याचा किंवा ड्रायव्हरला होऊ शकतो, पण आपल्या बैलाला सुद्धा अडचण येऊ शकते छकडीचा दांडे मोडल्यामुळं.
हा, आहे ना.
अनेक बैल बघितले ते मित्रांनो की त्याची ही जोकाड मोडल्यामुळं छकडी अशी पूर्णपणे त्या पायावाली बैल उलटून पण पडतो कधी कधी.
असं होतंय तसं.
तर छकडीची
कसं आहे, आता बरेच असते 11th आवरला फोन करतात, तेव्हा आमच्या दांड्या मोडल्यात आणि उद्या मैदान आहे. मग हे आपण मैदान पळून आलेल्या दिवशी बघणं गरजेचं आहे.
या दिवशी मैदान
पळून आले त्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी बघणं गरजेचं आहे की आपल्या छकड्याचं काय काय मेंटेनन्स.
हा, ती महत्वाची गोष्ट आहे, ही काळजी घेतली पाहिजे. आणि बैलगाडी मालकांना काय आश्वासन म्हणजे काय सांगचाल तुम्ही त्या छकडीविषयी, काय सांगचाल तुमच्या क्वालिटी विषयी काय सांगचाल?
क्वालिटी प्रत्येक गोष्टीत आपण क्वालिटी देतो. टायर, लोखंड, लाकूड, दांड्या, त्याच्या कलर, या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपण छकडी बनवतो प्रत्येक गोष्टीत.
काय त्या मित्रांनो, नांद्र्याचं छकडं म्हणल्यानंतर अनेक बैलगाडी मालकांच्या तोंडातून येतं मित्रांनो, छकडं कुठनं घ्यायचं तर नांद्र्यातनं घ्यायचं. तर आपण त्यांच्या आज शाखेला भेट देण्यासाठी आलतो. चला, धन्यवाद.